तर नमस्कार मित्रांनो, आज जे आहे राज्यातील सांगली, सातारा, पुणे असेल, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, हिंगोली, वाशिम, अमरावती, नांदेड अस नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल. त्याचबरोबर बघितलं तर या ठिकाणी धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे शहर, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, त्याचबरोबर पालघर या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह या ठिकाणी आपल्याला आज पाऊस पाहायला मिळालेला आहे आणि हा जो पाऊस आहे रात्रीच्या वेळेस आपल्याला पाहायला मिळालेला होता. त्याचप्रमाणे उद्या जे आहेत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल यामध्ये बघितलं तर यामध्ये गारपिटीची आणि वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता जास्त जे पुणे जिल्ह्यामध्ये असेल. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक असेल, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, त्याचबरोबर बघितलं तर या ठिकाणी सिंधुदुर्ग, त्यानंतर नांदेड असेल, परभणी, हिंगोली, जळगाव, जालना असेल, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, गडचिरोली असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह जोरदार मुसळधार पाऊस, त्याचबरोबर काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचा वातावरण आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.